नमस्कार सगळ्यांना, आज आपण आलो आहे महाराष्ट्रातील सर्वात पवित्र आणि जागृत दत्त क्षेत्रापैकी एक श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे. हे आहे कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पवित्र संगमावर वसलेलं कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील हे क्षेत्र. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री दत्त महाराजांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांचा दर्शन. तर चला मग आपल्यासोबत. या क्षेत्राला नरसिंहवाडी हे नाव श्री दत्त महाराजांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्या वास्तव्यामुळे मिळाले आहे. सुमारे सातशे वर्षांपूर्वी स्वामींनी येथे जवळपास बारा वर्ष निवास केला होता. दत्त संप्रदायासाठी हे स्थान काशी प्रयाग इतकेच महत्त्वाचे मानले जाते. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज आणि अनेक थोर संतांनी याच भूमीतून दत्त भक्तीचा प्रसार केला. म्हणून या क्षेत्राला दक्षिण काशी असेही म्हणतात, कारण येथे कृष्णा आणि पंचगंगा ह्या दोन नद्यांचा अत्यंत पवित्र संगम झालेला आहे. या संगमावर स्नान केल्याने सर्व पापांची क्षमा होते अशी श्रद्धा जे भक्त येते त्यांची ही श्रद्धा आहे. अशी मंदिराची रचना आहे. मंदिराचा आतला दृश्य आहे आतून. ह्या मंदिरामध्ये स्थापन आहेत श्री नरसिंह सरस्वती स्वामींचा चरण पादुका. या पादुका केवळ दगड नसून स्वामींच्या साक्षात अस्तित्वाची आणि तपस्येची ऊर्जा केंद्रे आहेत. रोज सकाळ संध्याकाळी या पादुकांना रुद्राभिषेक आणि पूजा केली जाते. येथील पुजारी दत्त महाराजांची पिढ्यानपिढ्या सेवा करत आहेत. येथे केल्या जाणाऱ्या गुरुचरित्र पारायणाचे खूप महत्त्व मोठे आहे. आणि येथे त्रिपुरारी पौर्णिमा आणि दत्त जयंती तर ह्या वेळेला इथं मोठी जत्रा असते, भव्य शोभायात्रा इथं निघते.
सहर्ष स्वागत. भाविकांना विनम्र आवाहन.
कृष्णा नदीचं पाणी खोल असल्याने बुडण्याच्या जागांची व्यवस्था केली आहे. तरी भाविकांनी.
आणि तुम्ही पाहताय दत्त जयंती आता सध्या झालेला आहे. दत्त जन्मोत्सवाचा हे पाळणा दर्शन पण इथं ठेवलेलं आहे त्यांनी. ह्या मंदिराच्या आवारात पवित्र एक औदुंबराचे वृक्ष आहे. या वृक्षात दत्त महाराजांचा वास असतो अशी धारणा आहे. अनेक भाविक याला प्रदक्षिणा घालून आपल्या इच्छा पूर्ण होण्याची प्रार्थना इथं करतात. मित्रांनो, श्री क्षेत्र नरसिंहवाडी म्हणजे केवळ एक मंदिर नाहीये, तर दत्त भक्तांसाठी एक ऊर्जा केंद्र आहे. येथील शांतता आणि स्वामीच्या पादुकांचे तेज आपल्याला एक नवी उन्मेद आणि सकारात्मकता देऊन जाते. आणि इथं बोट राईड पण होते. जसं तुम्ही कृष्णाकाठी बघताय, आता सध्या बोट रायडिंग होते. तर बोट रायडिंग असा हा सुंदर नदीच्या काठावरती हे वसलेलं हे दत्त मंदिर आहे आणि भारी शांतता वाटते. बघा बोट रायडिंग कसं होतं इथं. तर फक्त तीस रुपयामध्ये असं रायडिंग करून देते तुम्हाला. बोटाचं एक सुंदर दृश्य दाखवते, मंदिराचं दृश्य दाखवते बोटामधून. आणि जसं तुम्ही परत येता दर्शन घेऊन, तर इथं आहे पेढ्यांचा भव्य दुकानं, भरपूर इथं पेढ्यांची दुकान आहे. इथले जे स्वीट आहेत भरपूर प्रसिद्ध स्वीट आहेत. तर ते घेऊन आम्ही निघालो आमच्या गावाला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. दत्त महाराजांचा जयघोष करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय दत्त माऊली.